नमस्कार मंडळी, श्री shivalilamrut katha आपण सादर करत आहोत. अध्याय क्रमांक 2, शिवरात्री महात्म्य, व्याधकथा. श्री गणेशाय नमः. श्रोते हो, जो मनुष्य सदैव शिवस्मरण करतो त्याला भुक्तिमुक्तीची प्राप्ती होते, त्याचे सर्वोत्परी कल्याण होते, सर्व प्रकारची संकटे नाहीशी होतात. परिसाचा लोखंडाला नकळत जरी स्पर्श झाला तरी त्या लोखंडाचे सोने होते. अजाणतेपणे अमृत प्राशन केले तरी अमरत्व प्राप्त होणारच. लहान मुलाने अज्ञानाने गवतात अग्नी टाकला तरी ते गवत जळून भस्म होते. त्याप्रमाणे शिवस्मरण कसेही घडले तरी मनुष्याचे कल्याण होणारच. अगदी थट्टेने जरी शिवनाम घेतले आणि उगीचच शिवशिव असा टाहो फोडला किंवा आपल्या मुलाबाळांना शिव शिव अशा हाका मारल्या तरी सुद्धा सर्व पातके जळून जातात. म्हणून मोठ्या प्रेमाने शिवस्मरण करावे, शिवध्यान करावे. ब्राह्मणाला शिवस्वरूप समजून त्याची सेवा करावी. शिवरात्रीच्या दिवशी उपवासपूर्वक जागरण केले असता महापातकाचा नाश होतो. शिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला बिल्वदले म्हणजे बेल अर्पण करून यथासांग पूजा केली तर मागील 1000 जन्मातील पापे जळून भस्म होतात. जो भगवान शंकराला नित्यनेमाने बिल्वदल वाहतो त्याच्या एवढा मोठा पुण्यवंत दुसरा कोणीही नाही. अशा पुण्यवंताच्या दर्शनाने इतर लोक उद्धरून जातात. प्रातःकाली शिवदर्शन घेतले असता रात्री घडलेले पाप जळून जाते. मध्यान्हकाळी शिवदर्शन घेतले असता पूर्वजन्मातील सर्व पापे जळून जातात. संध्याकाळी शिवदर्शन घेतल्याने सप्तजन्माची पापे जळून भस्म होतात. शिवरात्रीचे महात्म्य सहस्त्रमुखांचा शेषही वर्णन करू शकत नाही. सर्व पर्वकाळात शिवरात्री पर्वकाळ श्रेष्ठ आहे. या पुण्यदिनी उपवास, जागरण, त्रिकाल शिवपूजा, रुद्रघोष केला तर त्या पुण्याला गणतीच नाही. म्हणून तर वशिष्ठ, विश्वमित्रादी ऋषीमुनी, देव, गंधर्व, किन्नर, सिद्धचारण, विद्याधर इत्यादी सर्वजण मोठ्या भक्तिभावाने शिवरात्री व्रत करतात. याविषयी पुराणकार सुतानी शौनकादी ऋषींना एक कथा सांगितली, ती अशी. हा खूप वर्षापूर्वी विंध्य पर्वतात एक व्याध म्हणजे शिकारी राहत होता. जंगलातील पशुपक्ष्यांना ठार मारून आपली उपजीविका करणे एवढेच त्याला माहीत होते. रोजच्या रोज शिकारीच्या नावाखाली निष्पाप प्राण्यांची हत्या करून तो किती पापे करीत होता याची त्याला काहीही जाणीव नव्हती. तो माघ महिना होता. कडाक्याची थंडी होती. थंड वारा अंगाला झोंबत होता. पण त्या व्याधाला शिकार करण्याशिवाय गत्यंतर नव्हते. पोटाची खळगी तर भरली पाहिजे. मग काय करणार? तो व्याध धनुष्यबाण व जाळे घेऊन शिकार करण्यासाठी एका वनात गेला.
तेथे शिकार शोधण्यासाठी फिरता फिरता तो एका शिवमंदिराजवळ आला. ते शिवमंदिर मोठे भव्य, दिव्य, विशाल होते. त्या दिवशी शिवरात्र होती, त्यामुळे शिवमंदिरात लोकांची खूप गर्दी जमली होती. सगळे लोक शिवनामाचा जयघोष करीत होते. व्याधाने मंदिरात डोकावून पाहिले. तेथे भगवान शंकराच्या शिवलिंगावर अभिषेक चालू होता. रुद्रपाठाचे घनगंभीर स्वर ऐकू येत होते. शिवलिंगावर बिल्वपत्रांचा वर्षाव चालू होता. अनेक प्रकारची मंगलवाद्ये वाजत होती. सगळे लोक तहान भूक विसरून उपवास पूर्वक भगवान शंकराच्या आराधनेत अगदी रंगून गेले होते. सर्वांच्या चेहऱ्यावर सात्विक आनंद दिसत होता. तो सगळा प्रकार पाहून त्या व्याधाला हसू आले. तो स्वतःशीच म्हणाला, लोकांच्या या मूर्खपणाला काय करावे? दगडाची पूजा काय करतात काय? त्याला बेलाची पाने काय वाहतात? उपवास काय करतात? सारखे शिव शिव हर हर असे काय ओरडतात? सगळा वेडेपणा आहे. असा विचार करीतच तो तिथून निघाला व वनात शिरला. तो शिकार शोधू लागला. त्याला त्या शिवमंदिरातील शिवनाम घोषाचे हसू येत होते आणि त्या लोकांची टवाळी करण्यासाठी तो शिव शिव, वशी वशी, हर हर, रह रह असे उलटे सुलटे वाटेल ते म्हणत होता. परंतु त्या शिवनाम स्मरणाने त्या व्याधाचे पाप हळूहळू कमी होऊ लागले. तो व्याध दिवसभर शिकारीसाठी वनात भटकला, पण त्या दिवशी त्याला एक सुद्धा शिकार मिळाली नाही. त्याच्या पोटात अन्नाचा कण सुद्धा नव्हता. दिवसभर त्याला उपवास घडला. बघता बघता संध्याकाळ झाली. सूर्य अस्ताला गेला, अंधार पडू लागला. इतक्यात त्याला स्वच्छ पाण्याने भरलेले एक तळे दिसले. त्या तळ्याच्या काठावर एक गोलाकार बेलाचे झाड होते. त्याच्या फांद्या खूप खालपर्यंत वाकलेल्या होत्या. व्याधाला वाटले त्या तळ्यावर पाणी पिण्यासाठी नक्कीच एखादा प्राणी येईल, म्हणून तो त्या बेलाच्या झाडावर चढून एका फांदीवर बसला. त्याने धनुष्यबाण सहज ठेवले होते, परंतु तो वृक्ष इतका घनदाट होता की त्यामुळे त्याला समोरचे काहीच दिसत नव्हते. म्हणून तो उजव्या हाताने बेलाचे एक एक पान तोडून खाली टाकू लागला. पण योगायोग कसा पहा, त्याच वृक्षाखाली एक दिव्य शिवलिंग होते. साक्षात ब्रह्मदेवाने त्या शिवलिंगाची स्थापना केली होती. तो व्याध त्या बेलाची पाने तोडून खाली टाकीत होता. तो बरोबर शिवलिंगावर पडत होती. त्यामुळे विनासायस अजाणतेपणे त्याच्या हातून शिवपूजा घडत होती. मनातल्या मनात त्याचे शिव शिव हर हर चालूच होते. उपवास, जागरण, शिवपूजन व शिवस्मरण यामुळे त्या व्याधाच्या पातकाचा हळूहळू क्षय होत होता. असा तो व्याध शिकारीची वाट पाहत होता. इतक्यात तेथे पाणी पिण्यासाठी एक हरिण आली. तिचा प्रसूतिकाळ अगदी जवळ आला होता. त्या हरिणीला पाहताच व्याधाला आनंद झाला. त्याने धनुष्याला बाण लावला व बाण मारणार तोच ती हरिण मानवी भाषेत म्हणाली, भल्या गृहस्था, थांब, मारू नकोस. मी तुझा काही अपराध केलेला नाही. निरपराधी प्राण्याला ठार मारणे पाप आहे. मी गर्भीण आहे. माझ्या पोटातील कोवळ्या जीवाने तुझे काय केले आहे? माझ्यासारख्या गर्भवती हरिणीला ठार मारलेस तर तुला फार मोठे पाप लागेल, हे लक्षात ठेव. गोहत्या, ब्रह्महत्या, स्त्रीहत्या, गुरुहत्या ही महापापे आहेत. गुरुहत्येहूनही 100 पट जास्त पाप एक गर्भिणी मारल्यामुळे लागते, म्हणून विचार कर. व्याध म्हणाला, घरात माझी बायका मुले उपाशी आहेत, मला दिवसभर अन्न मिळालेले नाही. तो व्याध तिला आणखी म्हणाला, तू मोठी अद्भुत हरिणी दिसतेस, तू मानवी भाषेत कशी काय बोलतेस? तुला पाहून मला तुझ्याबद्दल दया येत आहे. तेव्हा तू पूर्वजन्मी कोण होतीस? तुला हे ज्ञान कसे झाले? व्याधाने असे विचारले असता ती हरिण म्हणाली, पूर्वी देव दानवांनी समुद्रमंथन केले असता 14 रत्ने वर आली. त्यापैकी रंभा मी होते. माझ्या रूप लावण्याने देव अगदी वेडे झाले. मी अनेक ऋषीमुनींना सुद्धा भुलवले. मी अनेक स्वर्गसुखाचा उपभोग घेतला, त्यामुळे मला गर्व झाला. मी शिवभजनाचा त्याग केला. शिवरात्री, सोमवार, प्रदोषकाळी मी शिवपूजा केली नाही. मी मद्यप्राशन करू लागले. हिरण्या नावाच्या दैत्याशी मी रत झाले. एके दिवशी मी हिरण्यबरोबर वनात फिरत होते. हिरण्या शिकारीसाठी निघून गेला. मी शिवदर्शनासाठी कैलासावर गेले. तेव्हा क्रोधविष्ट झालेल्या भगवान शंकरांनी मला शाप दिला, अत्यंत पापी अशी तू मृत्यूलोकात हरिणी होशील. तुझ्या दोन मैत्रिणींनी हरिणी होऊन तुझ्याबरोबर राहतील. हिरण्य दैत्याने माझी आराधना केली नाही म्हणून तोही हरिण होऊन तुमच्याशी रत होईल. या शापाने दुःखी होऊन मी भगवान शंकराची आळवणी केली. तेव्हा त्यांनी मला उपशाप दिला. 12 वर्षानंतर तुम्ही माझ्या पदाला याल. मग मी पृथ्वीवर हरिणी म्हणून जन्मास आले. तेव्हा व्याधा, तू मला खुशाल मारू शकतोस, पण आता माझा प्रसूतिकाळ जवळ आला आहे. मी परत जाते व प्रसूती होताच तुझ्याकडे परत येते. गर्भहत्या करणे महापाप आहे, म्हणून तू या क्षणी मला मारू नकोस. व्याध म्हणाला, तू बोलतेस छान, पण तुझ्यावर मी विश्वास कसा ठेवणार? तू परत येशील याची खात्री काय? म्हणून तू कसली तरी शपथ घे, मग जा. हरिणी म्हणाली, ठीक आहे, मी शपथ घेते. ऐक, जर मी कबूल केल्याप्रमाणे परत आले नाही तर जो ब्राह्मण कुळात जन्मास येऊनही नित्य स्नान संध्या करत नाही, वेदाध्ययन करीत नाही, वेदविद्येची विक्री करतो, ज्याला भजन पूजन आवडत नाही, अशा गोष्टीमुळे त्याला लागणारे पाप माझ्या माती बसेल. दुसऱ्याने केलेले उपकार विसरून जाणारा, दुसऱ्याला पीडा देणारा, दानधर्मात विघ्ने आणणारा, गुरुनिंदा ऐकणारा, शिवविष्णूंची निंदा करणारा, अशा माणसाला जे पाप लागेल ते पाप मला लागेल. मंदिरात स्त्रीचा उपभोग घेतो तो पुढील जन्मी नपुसक म्हणून जन्माला येतो, तो दोषही मला लागेल. आपल्याला माहीत असलेली विद्या जो शिष्याला देत नाही तो पुढील जन्मी पिंगळा होतो. जो राजा प्रजेला पीडा देतो तो वाघ किंवा सर्प होतो. जो साधू संतांचा छळ करतो त्याचा निर्वंश होतो. आपला पती कुरूप आहे म्हणून त्याचा त्याग करणारी स्त्री बालविधवा होते.
ज्या स्त्रिया आपल्या पतीचा अपमान करतात त्या दासी किंवा कुलटा होतात. आपल्या धन्याशी द्रोह करणारा कुत्रा होतो. सेवकाची सेवा घेऊन त्याला जो वेतन देत नाही तो पुढील जन्मी भिकारी होऊन दारोदारी भीक मागत फिरतो. जे जारण मरण करणारा ते भूतपिशाचे होतात. जे देवाच्या दिव्यातील तेल चोरतात ते निपुत्रिक होतात. ज्या स्त्रिया स्वयंपाक करताना अन्नाची चोरी करतात त्यांना पुढील जन्मी मांजरीचा जन्म घ्यावा लागतो. जे आई वडिलांना पीडा देतात ते माकड होतात. सासू सासऱ्यांचा छळ करणाऱ्या स्त्रीची मुले जगत नाहीत. ती हरिणी व्याधाला म्हणाली, मी घरी जाऊन परत आले नाही तर ही सर्व पापे मला लागतील. जगातील सर्व महापातकांची मी धनी होईन अशी मी शपथ घेते. आता मला जाण्याची परवानगी दे. ती हरिणी असे म्हणाली असता व्याध तिला म्हणाला, तू आता परत जा व रात्र संपताच लवकर परत ये. व्याधाच्या या बोलण्याने हरिणी आनंदी झाली. तू थोर पुण्यवंत आहेस, तू शिवपदाला जाशील असे म्हणून ती अरण्यात निघून गेली. ती हरिणी निघून गेल्यावर व्याधाने पुन्हा बिल्वपत्रे तोडून टाकण्यास सुरुवात केली. मनातल्या मनात शिव शिव हर हर चालूच होते. रात्रीचे दोन प्रहर झाले होते. ती दुसरी पूजा समजून भगवान शिवांच्या कृपेने त्या व्याधाच्या सप्तजन्मातील अर्धी पापे नष्ट झाली. तो व्याध मुखाने शिव शिव असे म्हणत असताना दुसरी एक हरिण तेथे पाणी पिण्यासाठी आली. त्या हरिणीला व्याध बाण मारणार तोच ती म्हणाली, व्याधा थांब, माझा पती घरी माझी वाट पाहत आहे. मी पती सहवासासाठी आतुर झाले आहे. मी घरी परत जाऊन माझ्या पतीबरोबर सुखोपभोग घेते व मग परत येते. मरताना इच्छा अपुरी राहिली तर मुक्ती मिळत नाही, म्हणून मला परत जाण्याची परवानगी दे. व्याध म्हणाला, तू आनंदाने परत जा, परंतु जाण्यापूर्वी एखादी शपथ घे. हरिणी म्हणाली, तुला परत येण्याचे वचन देऊन जर मी परत आले नाही तर जगातील सर्व पातके मला लागतील. जो मनुष्य तळी, विहिरी, मंदिरे यांची मोडतोड करतो याबद्दल त्याला जी पापे लागतील ती सर्व माझ्या माथी पडतील. वेदशास्त्राची जो निंदा करतो, संत भक्तांचा द्वेष करतो, हरिहर चरित्रांचा जो त्याग करतो त्यांची सर्व पापे मला लागतील. आपल्या पतीचा त्याग करून जी स्त्री परपुरुषाकडे जाते तिचे पाप मला लागेल. मुलगा असून सून चांगली वागत असताना त्यांना जे पीडा देतात ते पुढील जन्मी कुरूप होतात व अन्नासाठी भिक्षा मागत फिरतात. आपल्या गुरुचे जे उणे दुणे ऐकतात त्यांची संपत्ती नष्ट होते. जे वाटसरूंची वस्त्रे हिरावून घेतात त्यांना प्रेत वस्त्रे पांघरावी लागतात. स्वतःला तपस्वी समजून जे अनाचार करतात ते पुढील जन्मी सुरवंट होतात. धन्याची सेवा न करणारी दासी मगरी म्हणून जन्मास येते. जो ब्राह्मण दारूची विक्री करतो, स्वतः मद्यपान करतो, ब्राह्मणाचा छळ करतो तो पुढील जन्मी ब्रह्मराक्षस होतो.
दुसऱ्याने केलेले उपकारांची जो आठवण ठेवीत नाही तो जंत होतो. जो श्राद्धाच्या दिवशी स्त्रीचा उपभोग घेतो तो कुत्रा किंवा डुकर होतो. जो खोटी साक्ष देतो त्यांचे पूर्वज नरकात जातात. जो दोन बायका करून त्यातील एकीवरच प्रेम करतो तो कुत्र्याच्या शरीरावरील गोचीड होतो. जो पाणी कोंडून ठेवतो त्याच्या मलमूत्राचा निरोध होतो. ग्रहणकाळी जो भोजन करतो त्याला पित्तरोग होतो. दुसऱ्यांची मुले पळवून नेऊन विक्री करणारा कुष्ठरोगी होतो. जी स्त्री गर्भपात करते ती पुढील जन्मी वंध्या होते. ब्राह्मणाच्या अन्नाचा अपहार करणाऱ्यांचा वंश वाढत नाही. गुरु, संत, आई वडील यांची निंदा नालस्ती करणाऱ्यांची वाचा जाते. मंदिरातील पवित्र वृक्ष तोडणारा पांगळा होतो. जो सुतक अन्न खातो त्याला उदररोग होतो. जो मनुष्य ब्राह्मणाचे ऋण फेडत नाही त्याचा पिता त्याच्या बालपणी मृत्यू पावतो. जो ब्राह्मणाला दान देतो असे म्हणून देत नाही त्याला अन्नान्न दशा येते. जो पवित्र ग्रंथांचे श्रवण करीत नाही, जो जन्मोजन्मी बहिरा होतो, तो माता पित्याला पीडा देतो त्याच्या कार्याचा नाश होतो. जो मुक्या प्राण्यांना गवत पाणी न देऊन मारतो त्यांची प्रजा मुकी होते. जो परस्त्रीची अभिलाषा धरतो त्याला पुढील जन्मी अत्यंत कुरूप व तोंडाळ बायको मिळते. जो सूर्याकडे तोंड करून लघवी करतो त्याचे लहानपणीच सर्व दात पडतात. डोक्याचे केस पांढरे होतात. आपल्या मृत बालकासाठी शोक करणाऱ्याला जे कुचेष्टेने हसतात ते निपुत्रिक होतात. हरिणी म्हणाली, व्याधा, तुला वचन देईन, मी परत आले नाही तर या सर्व पापासह जगातील सर्व महापापे माझ्या डोक्यावर बसतील. व्याधाने तिला जाण्याची परवानगी देताच ती हरिणी पाणी पिऊन निघून गेली. थोड्या वेळाने तेथे एक हरिण आला. पारध्याने त्याच्यावर बाण रोखला असता तो हरिण म्हणाला, माझ्या घरी माझ्या पतिव्रता स्त्रिया आहेत, त्यांचा निरोप घेऊन मी येतो, मग मला तू मार. मी वचन पाळले नाही तर मला अनंत पापाचे फळ भोगावे लागेल. भक्त कथा कीर्तने करीत असताना कथाभंग करतो त्याचा निर्वंश होतो. जे तीर्थयात्रेत विघ्ने निर्माण करतात, यात्रेकरूंचे सगळे काही हिरावून घेतात, त्यांच्या सर्वांगावर व्रण पडतात, ते कल्पपर्यंत नरकात पडतात. जे ब्राह्मणाचा अपमान करतात त्यांची संतती वाढत नाही. एकादशी, शिवरात्र या दिवशी जे उपोषण करीत नाहीत त्यांचे हातपाय क्षीण होतात. जे शिव विष्णूंचा प्रतिमा फोडतात ते नरकात पडतात. मातृद्रोही व्याधीग्रस्त होतो, पितृद्रोही पिशाच होतो, गुरुद्रोही अचानक मरतो व भूत पिशाच होतो. भोजन करीत असलेल्या ब्राह्मणाला जो हसतो त्याच्या तोंडाला कसलीही चव राहत नाही. गोविक्री, कन्या विक्री करणारा मांजर होतो. जो कन्या भगिनींची अभिलाषा बाळगतो, पतिव्रतेकडे कामवृत्तीने पाहतो त्याला प्रमेह रोग होतो, म्हणजेच परमारोग होतो.
जो मंदिर मोडतो, शिवलिंग फोडतो, देवपूजेची उपकरणे चोरतो त्याला पंडुरोग होतो. जो ब्राह्मणाला बाहेर बसून स्वतः घरात उत्तम अन्न खातो त्याला संग्रहिणी किंवा पोटशूळ रोग होतो. कर्मभ्रष्ट, पांचयज्ञ न करणारा, ब्राह्मणाची घरे जाळणारा, गोरगरिबांना लुबाडणारा, संतांचा अपमान करणारा, गुरुचा छळ करणारा संतानहीन होतो. जो शिवकीर्तन नीट ऐकत नाही तो कर्णरोगी होतो. शिवकीर्तन चालू असताना नको त्या गोष्टी बोलत बसणारा बेडूक होतो. शिवकीर्तन पुराण श्रवण न करणारा सर्प होतो. हरिण म्हणाला, व्याधा, तुला वचन देतो, मी परत आलो नाही तर या सर्व पातकांचा मी धनी होईन. व्याधाची परवानगी मिळताच तो हरिण पाणी पिऊन निघून गेला. त्या पारध्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. बिल्वपत्रे खुडून टाकीत असताना तो शिवनामाचा घोष करू लागला. 4 प्रहरांच्या पूजनाने व उपाशीपोटी झालेल्या जागरणाने त्या व्याधाच्या मागील 7 जन्मातील पातकांचे भस्म झाले. इतक्यात रात्र संपून सूर्योदय झाला आणि त्याच वेळी तिसरी हरिण तेथे आली. व्याधाला पाहून ती म्हणाली, मला मारू नको, माझी बाळे घरी आहेत, मी त्यांना स्तनपान देऊन परत येते, मग तू मला मार. कंठ दाटून आलेल्या व्याधाने परवानगी देताच ती हरिणी पाणी पिऊन परत गेली. मोठी हरिणी प्रसूत झाली. दुसऱ्या हरिणीने आपल्या पतीला आनंदित केले. तिसरीने आपल्या पाडसांना पाजले. मग तो हरिण सर्वांना म्हणाला, चला आपण व्याधाकडे जाऊ. तो हरिण तिन्ही हरिणी व पाडसांसह त्या व्याधाकडे आला. तो हरिण व्याधाला म्हणाला, मला प्रथम मार. तेव्हा हरिण म्हणाली, हे बरोबर नाही, आम्हाला अहेवपणी मरण आले पाहिजे. तेव्हा पाडसे म्हणाली, व्याधा, आम्हालाही मार. अशा प्रकारे मरणासाठी त्यांच्यात चढाओढ लागलेली पाहून त्या व्याधांचे हृदय भरून आले. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने धनुष्यबाण फेकून दिले. तो झाडावरून खाली उतरला व त्या हरिणाच्या पाया पडून म्हणाला, आज तुमच्यामुळे मी धन्य झालो. तुमच्यामुळेच मी पापमुक्त झालो. माझे माता पिता गुरुदेव सगळे काही तुम्हीच आहात. मी आज पवित्र पावन झालो आहे. माझी सर्व पातके जळून भस्म झाली आहेत. हा सगळा संसार खोटा आहे. ही सगळी माया आहे. मला आता कशाचीच इच्छा नाही. मला आता भगवान शंकरांचे चरण कधी पाहीन असे झाले आहे. तो व्याध असे बोलत असतानाच तिथे कैलासाहून दिव्य विमान आले. त्यात शिवगण बसले होते. दिव्य वाद्ये वाजत होती. किन्नर गायन गात होते. त्याच क्षणी त्या हरिणांना दिव्य देह प्राप्त झाले. व्याधालाही दिव्य देह प्राप्त झाला. शिवगणांनी त्या सर्वांना विमानात बसून शिवलोकात नेले. सर्व देव त्या व्याधांची स्तुती करीत होते. व्याधाला शिवपद प्राप्त झाले. त्या हरिणांना, मृगांना तारामंडळात स्थान प्राप्त झाले. आजही आकाशात लोकांना त्याचे दर्शन होते. मृग नक्षत्र आणि व्याध असे आहे हे शिवरात्री महात्म्य. त्यांच्या नित्यश्रवणाने सर्व पातके जळून भस्म होतात. याचे सावध चित्ताने पठण करणारे खरोखर पुण्यशाली होत. सज्जन श्रोत्यांनी या शिवलीलामृताचे नित्य प्राशन करावे. जे दुष्ट निंदक आहेत त्यांना हे कधीही प्राप्त होणार नाही. स्कंद पुराणाच्या ब्रह्मोत्तर खंडातील श्री शिवलीलामृत ग्रंथाचा दुसरा अध्याय समाप्त. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. शुभम भवतु. ओम नमः शिवाय.